Ambernath च्या कोहोज गावातील जतीन उमेश पाटील यानं ठाणे जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट होण्याचा मान पटकावलाय. जतीननं वयाच्या विसाव्या वर्षी वैमानिकाचं प्रशिक्षण पूर्ण केलंय. या नेत्रदीपक कामगिरीबद्दल सर्व स्तरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. जतीन हा Ambernath च्या कोहोज गावातील रहिवासी आणि माजी नगरसेवक उमेश पाटील यांचा मुलगा आहे. लहानपणापासूनच त्यानं पायलट होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. कुटुंबियांनी दिलेली भक्कम साथ आणि जिद्दीच्या जोरावर जतीननं वैमानिक प्रशिक्षण अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलाय. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट होण्याचा मानही त्यानं पटकावलाय. जतीनच्या यशामुळे त्याचे कुटुंबीय भारावून गेलेत. इतक्या लहान वयात त्यानं घेतलेली गरुड झेप निश्चितच कौतुकास्पद आहे. सोशल मीडियातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.